सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं.
सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं अध्यक्ष तथा कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आलं होतं. या पाठपुराव्याला यश आलं असून पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी कर्मचाऱ्यांना पाच टक्के महागाई भत्ता, बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना प्रतिदिन चाळीस रुपये वाढ, अठ्ठ्याहत्तर कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना लाड पागे समिती नियुक्त्या, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची संपूर्ण रजेची रक्कम आणि इतर ट्रेड युनियनच्या मागण्या मंजूर केल्याबद्दल ट्रेड युनियनच्या वतीनं पालिका आयुक्त शीतल तेली उगले, उपायुक्त मच्छिंद्र लोकरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ट्रेड युनियनचे अरुण मेत्रे, पिंटू जेठीथोर, रामचंदन शिवे, अलीम पठाण, नीलम गायकवाड, धनाजी लोंढे, सुनील शिंदे, संजय मस्के, सचिन डोलारे, प्रमोद कांबळे, विजय पवार, महिला अध्यक्षा शालन चौधरी, लक्ष्मीबाई गाडे, शालन गायकवाड आदींची उपस्थिती होती.